शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करत आहे, तर मग सुरू करूया चला. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भलांना फुटे लागाम. ह्याला कोण घालिले सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाची आहे बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला पगार, कुणी घेईन पुढकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम बुलाएंगे शिवाजी को. आणि त्याने वेडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जाता नुशतान खान बोलतो छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच्या घोड पायद फुजी फाटल्या बक्कड, अंगी धाती जीव पाहणार कपीच. वाटेत भेटेल त्याला चिडीत ठेसीत. खानाची सेना निघाली, गावाचं गाव लुटली, देवदस्त केली, आई बहिणीच्या लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो बुडू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, त्याला पावणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीच्या तो छवा, अशा वाघिणीच्या तो छवा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, बेटीचा धाडला सांगा. प्रतापगड प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगा. खाना हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, प्यासना जाणीव शक्तीची, प्यासना जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्ती जी रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी म्हणजेच अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाना आणला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून खान म्हणतो असा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारे तो हसरी, खान हाक मारे तो हसरी, रोखून नजर घरी जिरा जिरा रा जी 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 जिरा जिरा रा जी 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 जी. खानाला झाला निघून दिलं. आ खाना झाला आणि दिलं आणि दाखला केला. खांदा अभिमान मांडला, खांदा अभिमान मांडला. कटेरीच्या वार त्यांनी केला, कटेरीच्या वार त्यांनी केला. खराव झाला, खरखराव झाला, चिखत होता अंगाला. खानाचा वार फुक गेला, खान पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाडा केला, पोटामध्ये बिचवाडा केला. वाकण्यात त्यांचा मारा केला. तडा तडा पडला पट्टाला, तड गेला खानाचा कुत्ता बाहेर आला र जीजी बाहेर आला र जीजी बाहेर आला र जीजी. अशा प्रकारे महाराजांनी खानाचा वैट केला. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you.